पुस्तकांच्या प्रकाशनासाठी इथं जमलो आहोत. तर या प्रवासात आपल्याला मार्गदर्शन
मुची प्रार्थना हेच मुचे मागणे, हीच मुची प्रार्थना हेच मुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
लोकमान्य ग्रंथालय आणि बुक लव्हर्स क्लबतर्फे आपणा सर्वांचं स्वागत करताना मला अतिशय आनंद होतो. आज आपल्या लोकमान्य ग्रंथालयातर्फे इथं 5 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे आणि ही 5 पुस्तकं छोट्यांसाठी आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहेत. या पुस्तका संग्रहाचे
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या दैनंदिन कार्यकलापाशी जोडलेले आहे. 30 वर्षांपूर्वी इतर कुठल्याही शहर व गावाप्रमाणे कोल्हापूर येथे सुद्धा गणपतीच्या मूर्ती.
आता मी जे वाचेन ते सुधीर जोगळेकर यांचे शब्द असतील. कलिंगासूर या कथेद्वारे मुलांना काही विचार देण्याचा प्रयत्न आहे, तसाच समाजात बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांच्या समोरही काही विचार मांडण्याचाही माझा प्रयत्न आहे. यातला पहिला विचार लगेच समजणारा आहे. अज्ञाताच्या भीतीपोटी अनेक कल्पना आपल्या मनात आपोआप रुजतात, कधी कधी रुजवल्या जातात. त्या खोल असतात हे जसं दाखवलेलं आहे, तसंच या फसव्या कल्पनांना विरोध करताना कधी कधी काही लोक अधिक आक्रमक होऊ शकतात आणि होतात, पण समाजाची प्रतिक्रिया मात्र उलट होते. समाज त्यांना अभेरतो हे त्यातल्या एका पात्राद्वारे मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. थोडक्यात.
सर्वांना नमस्कार. आज इथे लोकमान्य ग्रंथालय आणि बुक लवर क्लब यांच्या वतीनं
अध्यक्ष आमचे नानावटी सर, प्रमुख वक्ते मेणसे सर, आत्ता ज्यांनी माहिती दिली ती आमचे व्यवस्थापक संपादक थोरात सर, आपले जगदीश कुंटे सर संयोजक प्रास्ताविक केलेली, Deshpande madam, Apte madam, Sateri sir, तुम्ही सुज्ञ वाचक आणि विद्यार्थी मित्रांनो,
अध्यक्ष ज्येष्ठ शास्त्रज्ञ नानावटी सर, माझे सहकारी थोरात, चव्हाण, जगदीश भाऊ, सभागृहामध्ये ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड तापीरी आहेत, दोन किशोर माझे मित्र आहेत, एक काकडे आणि दुसरे रेडकर, आणि उपस्थित सर्वांना नमस्कार. मी 36 वर्ष शिक्षक होतो, त्याचा मला अभिमान आहे. मला आकाशातला बाप आहे, सगळ्यांकडे आहे. भावविश्वाचा ताबा घेणं म्हणजे हे तुमच्या मनामध्ये सांगून टाकलं. आता मला मार्क्स नावाचा एक दोस्त भेटला आणि तो म्हणला की जरा तू वेगळा विचार करायला पाहिजे. मी जेव्हा करायला लागलो आणि मी विषय पण भूगर्भशास्त्र घेतला, त्याच्यामध्ये हे विश्व का निर्माण झालं, शास्त्रज्ञांनी विश्वाच्या निर्मितीकडे कसं पाहिलेलं आहे, म्हणजे माझ्या मनावर कोरला गेलेला एक विषय. आणि BScला मी शिकताना origin of earth, evolution of earth या वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचे सिद्धांत, तेवढा गोंधळ व्हायचा मनामध्ये. मग सोपं कुठलं? सोपं देवानं निर्माण केलं एकदा म्हणा आणि गप्प बसा ना, ते कशाला वाचायला पाहिजे, असा एक संघर्ष उभा राहतो. आणि म्हणून 200-250 वर्षाचा शिक्षणाचा इतिहास जर बघितला तर बालकांचं भावविश्व जे आहे त्याच्यावरती माझ्या विचारांचा ताबा मला कसा घेता येईल हाच तो इतिहास आहे. आणि त्यातला एक म्हणजे हे देवानं निर्माण केलेलं आहे आणि तू आता काय, तुला काय इथे कर्तव्य नाही असं सांगणारा एक विचार. आणि दुसरा विचार की, पण दुसरा विचार तुम्हाला केव्हा, मला केव्हा भेटला? वयाच्या 20व्या वर्षी भेटला. 20व्या वर्षानंतर जेव्हा मी जिओलॉजी शिकायला लागलो तेव्हा मला कळलं की असं नाही, हे असं आहे. म्हणजे पण मला हा बदल करता आला, पण माझ्याबरोबर जी इतर हजारो मुलं होती त्यांना तो करता आलेला नाही.
सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मला कल्पना आहे की आपल्यातील बहुतेक जण शाळेतून परस्पर या कार्यक्रमासाठी आलेले आहात व परत घरी जायच्या मूडमध्ये आहात. त्यामुळे मी आपला फार वेळ न घेता हा समारोपाचा सोपस्कार आटोपते घेतो.
प्राध्यापक आनंद मेणसे यांनी म्हटल्याप्रमाणे आपल्या इथे मनोरंजनात्मक बालसाहित्याची वानवा कधीच नव्हती. बालसाहित्य म्हणजे मोठ्या माणसाने लहान मुलासाठी लिहिलेले वाङ्मय. या वाङ्मयात राजा राणी, राजकन्या, पर्या, देवदूत, बोलणारे प्राणी, जादूगार, राक्षस आणि सद्गुण दुर्गुणी माणसे असतात. असे वाङ्मय लिहिणारे अनेक लेखक होऊन गेले. 70 काळाची नेमकी गरज म्हणून संस्कारक्षम बालसाहित्यात याच नंतर बालसाहित्याची मागणी वाढून दुर्गा भागवत, सुधा करमरकर, शांता शेळके, लीला भागवत, सरिता पदकी यांची अनेक पुस्तके याच काळात आली. आमची पिढी याच साहित्यावर पोचली होती.
कुणास?
त्या काळची पुस्तकं साहसी कथा सांगणारी असायची, नाहीतर नैतिकतेचे डोस पाजणारे असायचे.
मी नाही
याला प्रोत्साहन देणारे बाल कदाचित त्या काळी आत्ताच्या सारख्या तसतसे तंत्रज्ञानात प्रगती होऊ गेली तसतसे इंग्रजी बालसाहित्यात विज्ञान तंत्रज्ञानावर आधारित सह कल्पना यांच्याबरोबरच प्रत्येक बालकामध्ये चिकित्सक बुद्धी विकसित हो.
समी सगळ्यांचा घे.
बागे या दोन मुलांनी कार्यक्रमाची जी सुरेल आणि अर्थपूर्ण सुरुवात करून दिली त्याबद्दल त्यांना, कार्यक्रमाला दिशा देणारं मुद्देसूद प्रास्ताविक सादर केल्याबद्दल श्री जगदीश कुंटे यांना आणि नेमकं सूत्रसंचलन केल्याबद्दल आरती आपटे यांना धन्यवाद. या कार्यक्रमाला आवर्जून हजर राहिल्याबद्दल विद्यार्थी, शिक्षक आणि पालक वर्गाला नमन आणि खूप आभार. सर्व तऱ्हेच्या सहकार्याबद्दल ग्रंथालयाच्या ग्रंथपाल रंजना कारेकर आणि त्यांचे सहकारी गुरु आणि प्रशांत यांनाही धन्यवाद. आणि अखेरीस या औपचारिक आभारांच्या पलीकडे जाऊन सर्वात महत्त्वाचं, मुलांच्यावर ज्यांचं प्रेम आहे आणि त्यांनी काय वाचावं याविषयी ज्यांना आस्था आहे त्या सर्वांच्या वतीनं आज ज्या पुस्तकांचं प्रकाशन झालं त्या पुस्तकांच्या सगळ्याच लेखकांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यापैकी एक लेखक श्री अनिल चव्हाण आणि प्रकाशक श्री राहुल थोरात यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीबद्दल आम्ही मनापासून कृतज्ञता आणि आनंद व्यक्त करतो. या